पोस्ट करा पोस्ट करा बाळासाहेब वाजवे काका भूमिका पोस्ट करा पोस्ट करा पोस्ट करा बाळासाहेब वाजवे भूमिका पोस्ट करा पोस्ट करा पोस्ट करा बाळासाहेब वाजवे भूमिका पोस्ट करा पोस्ट करा पोस्ट करा बाळासाहेब वाजवे भूमिका पोस्ट करा पोस्ट करा मराठा एक मराठा मराठा एक मराठा पाटील सांगतील राहणार आणि मनोज दादा जरांगे पाटील जे पुढे सांगतील तेच काम करणार आम्ही आणि मनोज दादा जरांगी पाटील जर आजबे काकाने त्यांना समर्थन दिलं असतं तर आम्ही त्यांची भूमिका स्पष्ट केली असते की आम्ही आजबी काका सोबतच असत दाखवलं असतं आणि कामही केलं असतं आम्ही इथून मागे मागच्या वेळेस आम्ही आजबी काकाचं काम केलेलं आहे पण इथून पुढे मनोज दादा जारांगी पाटील सांगतील तेच काम करू आम्ही आजबी काकाचं विरोध नाही आमचा पण ते आम्हाला विरोधीत हा हे भूमिका आम्ही स्पष्ट मराठा समाजाला विरोध करतात ते मनोज दादा जरांगीला विरोध करतात त्याच्यामुळे तुम्ही वैयक्तिक नेमकी काय भूमिका घेणार आम्हाला जरांगी पाटील सांगतील ती भूमिका आमची वैयक्तिक भूमिका मांडली होती ती माझ्या आमच्या गावाच्या विरोधात आजबे काका आहेत त्यांच्या विरोधात माझी स्पष्ट भूमिका आहे गावाच्या समर्थन करून कि मी एकही मराठा समाजाला मतदान करून देणार नाही आणि प्रत्येक गावागावात जाऊन प्रत्येक मराठा समाजाल आजवे काकाने आपल्या मराठा समाजाला विरोध केलेला आहे त्यांना एकही मतदान करता कामा नाही आणि आजबे काका जर हेवड्यातून जरी निवडून आले तर मी भर चौकात पाठवू त्याच्या आत्महत्या करेन आजबे काकांच्या काय मागणी आमची मागणी म्हणजे फक्त मराठा आरक्षण आमच्या डोक्यात दुसरं काय नाही आम्हाला फक्त सर्व मराठ्यांना आरक्षण भेटलं पाहिजे आणि जरांग पाटलाच्या सोबत आम्ही सगळे आहोत याच्यात एकही माणूस कुठला फुटला जाणार नाही ना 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 तेवढी दे वाई देतो आक्रमक होयचं कारण फक्त एकच आहे की दहा अक्रमणे झाले एक माणूस समाजासाठी जर लढत असेल आणि त्याच्याकडे जे निवडून आलेले जे सत्तेवर आहे त्यांनी कसल्याच प्रकारचं लक्ष नाही देणं हे बरोबर नाही त्याच्यासाठी जे जरांगे पाटील जे म्हणतेन त्यांचे आमचे पूर्व असेल येणाऱ्या निवडणुकीमध्ये आम्ही फक्त एकच सांगणार जरांगे पाटलांनी जर एखादा दगड बी उभा केला तरी त्यांना आम्ही निवडून देणार म्हणजे देणार काय अपेक्षा काय आपली भूमिका स्पष्ट केली पाहिजे असं वाटतं आजबी काकाच्या विषयावर जर बोलायचं झालं तर आज, भी आज भी काका आजबी काकांनी फक्त एवढंच करायला पाहिजे काल जे आमच्या गावात आले पण आरक्षणाच्या मुद्द्यावर एक शब्दही त्यांनी काढला नाही हे आम्हाला खंच वाटते बोललेच नाही ते काही शब्दच काय